हाती डमरू घेऊया, कपाळी भस्म लावूया, शंकराच्या पिंडीवरती मस्तक ठेवूया, महादेवाचे करुणी भजन नाचू गाऊया. बोला बम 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 बोले बम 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 बोले.
याला बोलतात एनर्जी. ही अशी एनर्जी असते ना, मग ट्रेकिंग करता करायला मजा वाटते.
सगळ्या गोष्टीमध्ये
ए बाबी, जरा कोबी असती न जाशील खाली.
नंतर जाई पुरा भुसा भुसा होईल.
हा
कोबीला टाकू गेली.
भाभी बरी पोरगी बघत होती, ठीक आहे भाभी बघतोय.
असतंय बघ.
बाबी असली.
झूम कर.
अतिशय युनिक असा फोटोशूट चालू आहे इथे.
अतिशय युनिक.
तो बघा फोटोग्राफर बघा, कुठे भेटणार पण नाही रायगडमध्ये पण.
उलटा कॅमेरा पकडला त्यांनी.
पोजिंग बघा बघा बाबीची. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सध्या मी आता आहे भीमाशंकरला आणि आता मला मगाशी सकाळी म्हणजे सकाळी सकाळी साडेआठला मला जायचं होता भीमाशंकरला, म्हणजे गुप्त भीमाशंकरला जायचं होतं. पण दोघा तिघांना विचारला, बाकीचं गेलं तिकडं, तर मी आलो इथं आणि बाकीचे दर्शन वगैरे करून आला. आता जायचं तर मला बाहेरची दर्शन दर्शन वगैरे नाही, फक्त फोटो काढून येतं. आणि सोबत आहे आपल्याला नवीन आहे. तर चला आता आम्ही बाहेर जातो आणि दोन तीन फोटो काढून परत रूमला जायचं आहे ना. काही नाश्ता वगैरे करू ना,
नाश्ता करू आणि परत मग सेकंड नाश्ता करू आणि नंतर मग ट्रॅक.
जी आम्ही ट्रेकिंग केली होती ना कालची, तेव्हा काय वाटलं नाही, पण आता खरी मजा आहे ती उतरता नाही ना.
हा उतरतो ना. पाय घसरल घसरू ढोकरी घाट तुला तेच आहे आता.
तर कंटिन्यू राहा तुम्ही. तर चला आता आम्ही चाललो देवळाजवळ, फोटो काढून करते.
ट्रेन म्हणाले.
तर काल पण गर्दी होती रविवारच्या आणि आज पण गर्दी आहे, कारण की आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. श्रावणाचा सोम सोमवार, भरपूर गर्दी आहे.
चला रे एका साईडला.
तर हा कलश आहे आणि आता आम्ही फोटो काढतो.
तर चला आता आम्ही तयारी वगैरे केली, आता चाललो आम्ही नाश्ता करायला. तर सगळ्यांची तयारी वगैरे आली, हे बघा. तर नाश्ता वगैरे करू तो आणि मग ट्रेकिंग करायला सुरू करू आपण. तर चला ये ना. तर चला आता आमची गावातली पब्लिक आलेली आहेत, त्यां-, त्यांची पण तयारी झालेली आहे. हर हर
महादेव.
तर आता आम्ही नाश्ता करायला आलोय आणि काल मी ब्लॉग चालू केला होता, त्याच्यात आपण पब्लिक तुम्हाला दाखवलेलं नाही, तर मी आज दाखवतो तुम्हाला, कारण की इथं सगळे एकत्र आलेत नाश्ता करायला. तुम्हाला आता दाखवतो पब्लिक आपली किती येते. हाय कर, हा एक टप्पा आला. हा सगळ्यांना सगळ्यांना ए नवीन लक्ष नाही.
तर मित्रांनो आता आम्ही आलो नाश्ता करायला इथे.
कोकण पाटील
जय श्रीराम.
जय श्रीराम. हाय कर. तर आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये आपण परफेक्ट सगळ्यांना घेतला नाही, आज घेतो सगळ्यांना, कारण की ही माणसं होती ना आमची पुढं होती, कितीतरी पुढं होती, तर सगळ्यांना घेतलं मी. हा मेंदूवडा आहे, मेंदूवडा. तर चला सर्व आता एन्जॉय करतात नाश्त्यामध्ये. तर आमचं नाश्ता वगैरे करून झाला, फक्त आमची दोन तीन माणसं आहेत ना ती राहिले होते. काय तुम्ही नक्की काय करत होतो?
आम्ही आता दर्शनाला गेलतो पण दर्शन भेटलं नाही.
बासरीलास ना तू? बासरीलास? हे नाश्ता मागायला तुम्ही मागितला, नाश्ता करून घ्या आणि लगेच सुरू करू. आणि काय टाइमपास करू नका, कालच्या का
आम्हाला थांबा तिथं, आम्ही येतो.
आम्ही आता चालू खाली.
जाशील खाली.
चलो हर हर महादेव.
शंभो.
तर आपले गावातले पण आले मंडळी. हे बघा, तुला काल फोन केलता. हर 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 हर. चला आता माझा पार्टनर पण आलेला आहे. चला आमच्या गावातले पण आले आहेत. काल कुठे गेलतो? थेऊरला गेलतो का? ओझरला गेलतो का? चला आमच्या गावातले सगळेच.
हा
ओझरला ओझरला.
असं आहे का? चला हर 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 हर. तर आम्ही मी आहे ना कालपासून त्यांची वाट बघतोय, पण आज भेटले. आपले नशीब होते म्हणून भेटले, नाही तर आपल्याला माहिती पण पडणार नसता. तर आता मी बॅगीसाठी पिशवी बघायला आलोय. तर एकीकडं म्हणजे आता स- दहा बारा दुकान चेक केलं, एक पण पिशवी भेटली नाही. आता बघू पुढे भेटते का आपल्याला समजेल. तर मित्रांनो आम्ही नाश्ता करून आता चाललोय खाली आणि माझ्या पाठी बघताय तुम्ही आपलीच मंडळी आहेत. हर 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 हर. कुठं आहे? हाय पाटे पाटे, हाय हाय.
दादा, आमचा फोटो डिलीट नको करू.
ब्लॉग मध्ये दिसला तुम्ही.
दिसलं ना? काय यु- नाव काय चॅनल?
मी जयेश ठाकूर.
जयेश ठाकूर.
हा
ओके, thanks.
तर कालच्या सारखं वातावरण आहे आज. आज पण पूर्ण ब्लर दिसेल, ब्लर.
एक ताट भर खाते का बघ, पहिले पकड, प्रसादचे पैसे पकड. पहिले ताट भर खाते काय
खाईल खाईल. चला
जर्मन शेफर्ड
आमच्या टायसनची आठवण आली. अरे टायसन भाई, काय का सब खाईल तो जकत खावायला लागल.
चल चल चल
खाना ही पडेगा तुमको, असं फुकट घालू नको. नाही खाणार तर खाईल.
गाय वगैरे तिकडे खाते.
ए बाबा, बाबा, तुम लोग जा रहे आगे?
आपलं पाठ.
आ जाओ, हम लोग आते हैं पीछे.
चलते भाई.
उतर.
तर मित्रांनो आम्ही काल ट्रेकिंग करता आम्ही वरती पोचलो तेव्हा काय असं काय वाटलं नाही, आणि आत्ता खरी मजा आहे ना ती उतरण्याची मजा आहे. हे बघा अजून तुम्हाला दाखवेल पुढं. ही फक्त सुरुवात आहे, आगे फक्त ट्रेलर बाकी आहे.
लहान लहान पोर आलेले.
आरामात.
हे काय यार, ट्रेकर आहेस तू बाय.
अरे दमान
ट्रेकर आता काय पडणार नाही.
कुठे तू पडायला पाहिजे भाई, सवय आहे तुला.
प्रॅक्टिस केली.
प्रॅक्टिस केलं नस तू. अरे तू जाते ना किल्ल्यांवर.
ते छोटी मुलीला मानलं पाहिजे, ती पण आता ट्रेक करत चाली खाली.
कशामुळे राहिलं सांग. हा
तर इथं तुम्ही बघताय छोटी मुलगी पण आहे. छोटी, तुझं नाव काय?
हे नाव सांग दुर्वा.
दुर्वा देवनाथ मुंडे.
काय नाव काय तुझं?
नाव व्यवस्थित.
काय नाव?
दुर्वा देवनाथ मुंडे.
कधी तुम्ही ट्रेकिंग केलीस का?
नाही,
काल.
काही पहिल्यांदा आहे तुझी?
फर्स्ट टाइम.
काल.
पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम ना? फर्स्ट टाइम आहे, सहा वर्षाची आहे.
डोंगर डोंगर कधी चढ- चढलेस का?
नाही.
ही पहिल्यांदा काय तुझा?
हा, मजा आली.
कसं वाटतंय?
मस्त.
असते असते जा, काय काय ना काय. चला, शाळेवर जातोस ना तू?
महादेव.
शाळेच्या वर जातोस ना?
शाळेत कुठल्या जाते?
दयान इंटरनॅशनल
कुठून आलीस तू?
डोंबिवली.
डोंबिवलीत का?
आगासन.
आगासन डोंबिवली.
असं आहे का? तर हर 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 हर
महादेव महादेव. काय नाव आहे ब्लॉगचं?
आपल्या चॅनलचं नाव आहे मी जयेश ठाकूर नाव आहे आपल्या चॅनलचा. तर चला, त्या छोटीला मानलं पाहिजे, तिचा पहिलं वर्ष आहे, डोंबिवलीहून आलेली आहे ती.
दुर्वा थांब दुर्वा.
खरी ट्रेक आता झाली चालू. दगड पण एकदम असे आहेत ना. जय. आमची मंडळी फास्ट आहे, पुढे गेले सगळी. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
डमरू घेऊया, कपाळी भस्म लावूया, शंकराच्या पिंडीवरती मस्तक ठेवूया, महादेवाचे करुणी भजन नाचू गाऊया. बोला बम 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 बोले.
याला बोलतात एनर्जी. ही अशी एनर्जी असते ना, मग ट्रेकिंग करता करायला मजा वाटते. जोरात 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 बोल.
मित्रांनो तुम्ही तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आम्ही आता भीमाशंकरचा सेकंड टप्पा उतरलेलो आहोत आणि आम्ही इथं फोटोशूटसाठी थांबलेलो सगळेजण फोटोशूटसाठी.
आता आम्ही फोटो काढणार होतो, म्हणजे काढला आम्ही जस्ट. आता ती समोर एक ऑरेंजवाली ऑरेंज साडीवाली एक बा- बायको होती, जी भाभी होती, भाभी भाभीची कोबी होती. तर ती ते फोटो काढत होती. जर ती पडली असती तर का कोण बघितलं असता?
तर असं काय रिस्क करत घेऊ नका तुम्ही, फक्त इथं पोरात ना बघायला वाचवलं कोण देणार नाही,
कोण नाही, खूप रिस्की आहे. तिकडशी तुम्ही त्या टोकापर्यंत गेला, तिकडशी पाय घसरून गेलात का संपलेच
डायरेक्ट स्वर्गात.
जर टोका टोका पण जायचं असेल तर पॅराशूट लावून जायचं.
समजायचा डायरेक्ट स्वर्गामध्ये. बघा पॅराशूट आहे तुझ्याकडे?
हो आहे ना, मोठा आहे.
साहेब काय
साईज साईज
तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईल.
तर चला एक टप्पा पार केला आणि मस्तपैकी पावसाची हजेरी पण चालू झाली, कारण की कालपासून पाऊस पण नव्हता असा, काय लगेच गेला पाऊस.
होता
लगेच गेला पाऊस.
तरी होता तेवढा.
मग पैसे दिवस पावसाला मग
होता होता तरी पाऊस होता, मजबूत होता.
हम्म.
म्हणजे आनंद, मजा आली ट्रेक करायला, सगळा करायला, सगळ्या गोष्टीमध्ये मजा.
ए बाबी जरा कोबी असती न जाशील खाली.
नाही जाई पुरा भुसा भुसा होईल.
हा
कोबीला दाखव गेली.
भाभी बरी पोरगी बघत होती, ठीक आहे भाभी बघतोय.
हसतंय बघ.
बाबी असली भाभी असी मत कभी फंसेगी ना मालूम पड़ेगी नहीं.
हे फोटो
चला तर यांचा पहिला फोटो. यो भाई, मी गेल्या वर्षी पासून बघतोय ब्लॉग मध्ये आलं का यो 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 करत असत, पण काय बोलणार नाही.
बरोबर आहे. यो यो
काढतो ना पहिला तुझं भुशेंगा खाऊन घे.
एक का
तर मामाजवळ आंबा दिसला म्हणून एवढी पब्लिक थांबली बघा. काय मामाची काय क्वांटिटी आहे बघा.
मामाने या टायमाला आता कच्चा आंबा आणलेला आहे.
गोड आंबे संपले काल.
आता फक्त सर्व वेटिंगवर आहेत, कधी कपच्या पडतात आणि कधी तोंडात टाकते
काय
आंबा रे.
मामा मामा
तर मित्र आंबा खाऊन सांग की काय टेस्ट कसं लागतंय,
हे नको फीडबॅक देऊ.
सांग पटकन,
युट्यूबर आहे सांग.
टेस्ट कर कसं लागतं सांग.
आंबा
आंबट आहे.
आंबा आंबटच असतं पण खाताना कसं वाटतंय?
हाय म्हणजे गावा गावाकडची चव आहे अशी.
बस बस बस
हाय ना मामा, लाईव्ह बनवून का.
बस बस मामा आमचा गाव
फेमस कर दिले
मामा मामा काप
मामा काप
तर आता आम्ही पण, मी आंबा खाणार नाही कारण मला जर खाल्ला ना तोंडावर फोडे उठतील.
त्रास आहे. आंबे उठतात, आंबे उठतात, आंबा उठतो आंबा.
मी आता काकडी खाते.
काकडी घेतस का रे?
हम्म. मामाची काकडी एक नंबर आहे.
मामाची काकडी एक नंबर. मामाची मामा तर आंबाच भारी येतो.
मामाने जर साल नाही काढला तर टेस्ट अजून लागेल असं मला वाटतंय.
हम्म, अजून फ्लेवर वाढलं.
मामा साल काढायला लागेल.
तीस अजून लागेल. काय बोलायचं आहे.
ए बाबा, हे नको घेऊ ते ऍक्शन.
तर अशीच मजा असतं आपल्या ब्लॉगमध्ये. तर काय बोलत नाही, जाऊन दे.
ए बाई.
तर मग अशी ज्या टप्प्यावर आम्ही गेलो होतो तिथं फोटोशूट केला आणि आम्ही बोललो होतो त्या भाभीच्या ऑरेंज साडीचे, जी भाभी आम्ही बोललो की तिथं फोटो काढू नको, तरी बघा तिची गांडीची काही खस झाली तुम्ही.
झूम कर.
अतिशय युनिक असा फोटोशूट चालू आहे इथे.
अतिशय युनिक.
तो बघा फोटोग्राफर बघा कुठं भेटणार पण नाही रायगडमध्ये पण.
उलटा कॅमेरा पकडला त्यांनी.
पोजिंग बघा बघा भाभीची.
बघा बघा बघा.
ब्लर झालाय ब्लर. त्याला ती भाभीला कधी किती बोललो ना तरी खासदार नाही तिची.
आता लय.
नाही नाही हे कट होय का, हे सीन कट होय का. तर चला आता आम्ही फायनली गड उतरलो भीमाशंकर. हे आपण सकाळी किती वाजता निघलेलो? बारा वाजता किती निघलेलो ना गोटू? बारा वाजता किती निघलेलो ना वरती?
अकरा.
अकरा वाजता. आणि आता वाजलं कधी?
अडीच वाजले.
अडीच वाजलं आता, म्हणजे साडेतीन तास लागला मला उतरायला.
साडेतीन तास, साडेतीन तास.
आणि फायनली आम्ही उतरलोय आणि सर्वजण इथं आंघोळ करून गेलेत.
हा,
ते तिकडं आता तयार चालू आहे.
आता आम्ही आंघोळ करून बुटे बिटे करून आम्ही निघलेलो आहोत.
मी पण फ्रेश होतोय आणि आपल्याला जायचं जेवायला. जेवून झाल्यावर जेवून झालो जेवून झाल्यावर आपण ब्लॉग एंड करू. तर चला, आणि बाकीची मंडळी पण वरती आहे, अजून आली नाही, बघूया किती टाईम लागते त्यांना. तर चला मी जाते आता पटकन. बाव बाव बाव. तर चला आता आम्ही आलोय जेवायला कोल्हापुरी वाडा हॉटेल. मागच्या वेळी पण आलो होतो. तर चला आता आम्ही जेवण वगैरे घेतो. तर चला आता आम्ही जेवण वगैरे झालं, सगळ्यांचं जेवण झालंय आणि एकच फक्त टीम राहिली म्हणजे आमच्या गावातली, म्हणजे आपलीच गावातली आहे. तर ते आता कधी येतात काय माहिती, पण जाऊ दे. मी आणि सर्वजण जेवण झालाय आणि मी आजची व्हिडिओ इथंच एंड करतोय, कारण की आपला ब्लॉग मोठा झालेला आहे. तर चला आता आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायचं आहे आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हर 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 हर.
महादेव महादेव.
हर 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 हर. ती पलटण आहे आजाव नाही पण तुमका. हर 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 हर. तर चला आता आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. तर चला टाटा बाय बाय.